महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे आणि यासाठी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा प्रत्येक शिवसैनिक हा ॲक्शन मोडवर आहे, अलर्ट आहे आणि आपापली मतदार यादी तपासण्याचं तो काम पाहतोय. मी सध्या अशाच एका शाखेमध्ये आहे जी नामजोशी मार्ग या ठिकाणी आहे. ऑर्थर रोड नाक्याची ही शाखा म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी आपण पाहतोय की जे कार्यकर्ते आहेत ते आपली मतदार यादी या ठिकाणी तपासताना आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतात आणि माजी महापौर प्रवक्त्या शिवसेनेच्या किशोरीताई पेडणेकर या सुद्धा या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. ताई, सुरुवात झाली म्हणावी, आता बिगुल वाजला.
नाही, मुळात सुरुवात आम्ही लोकसभेपासूनच केली होती. विधानसभेला पण बऱ्यापैकी हे केलं होतं, परंतु या निवडणूक आयोगाने घोळात घोळ जो घातलाय, जो आता शिंदे सेनेपासून पण आता बोलायला लागले, भाजप बोलायला लागले, जे आम्ही पहिले बोलले ते राजू वरुण सर सरदेसाई, काँग्रेसचे गां सगळ्यांनी सुरू, राहुल गांधी, आदित्य ठाकरेंनी तर सगळे पुरावे देऊन, म्हणजे प्रत्येक मतदार त्यांच्या अख्ख्या असलेल्या मतदारसंघामध्ये पुरावे देऊन तो विषय मांडला. त्या विषयाला कोणाला तरी टोपण नावाने हिनवायचं हे भाजप यांनी सगळ्यांनी केलं. पण आता सत्य येत आहे, भाजपचे पण आमदार बोलायला लागले आणि आता शिंदेचे पण, म्हणजे मी आज श्रीकांत शिंदेचं पण ऐकलं की हे करून ठेवलंय. याचा अर्थ जो घोळात घोळ घातलाय आणि ज्याने विधानसभेला मतदान केलं ते यावेळेला दुबार झाले. मग माझा अनेकदा तोच प्रश्न आहे, कुठच्या जागी जाऊन यांनी हे काम केलं, की कुठली आलय, म्हणजे आपण देवालय म्हणतो तर देवालयात तर नक्की गेले नाहीत, मग अशी कुठची आलय आहेत की मध्यालय आहेत की शौचालय आहेत, कुठे बसून केली? कारण दे दे देवालयामध्ये बसेल तर देवासारखं काम झालं असतं, हे शैतानासारखं काम झालंय. ज्या आमच्यासारख्यांनी आमदारकीला मतदान केलं आणि आमदारकीनंतर असं काय घडलं की आम्ही दुबारमध्ये गेलो, याचा अर्थ ठरवून केलेला घोळ आहे असं. आणि त्याचं निवडणूक आयोगाला काहीही वाटत नाही, निवडणूक आयोग ह्याच्यावर कुठली स्पष्टता देत नाही आणि ज्या अवधी दिल्या आहेत त्या फार कमी अवधी दिल्या आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाने ह्या घोळातला घोळ संपत नाही तोपर्यंत विचार करा, यादीवर परत काम करावं.
काही निवडणुका प्रचाराचा धडाका सुरू आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा आणि आपण पाहिलं की लावरे तो व्हिडिओ Raj ठाकरेंनी सुरू केला होता, इथे लावरे तो फोन सध्या सगळीकडे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
नाही बोलणार, काहीही बोलतायत बाबा. <laughs> M I D C direct चेहरा ह्याच्यासमोर आणून उभे करतात डोळ्यासमोर. ज्या एम I D C म्हणजे आपण कुठल्या पदावर बसून गेलो किंवा आपण कुठल्या पदावर बसलोय ह्याचं सगळ्यांना भान असलं पाहिजे. कारण इतकी सोपी जर असती तर मग घडली का नाही? त्यामुळे मी त्या फोनवर नाही बोलणार.
नक्कीच ताई, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीत बिघाडी करण्याचं जे काम आहे ते शिवसेनेकडून झालंय असं भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन म्हणतायत.
नवनाथ बन चांगलं बोलले, त्यांना काहीतरी अनुभव आलाय आणि अनुभवाचे ते बोल बोलत असतील. आता त्यांच्या त्यांच्यात काय म्हणतायत ते तुम्हीच आम्हाला दाखवताय. आम्ही तर काय विचारायला जात नाही, आम्ही आमच्या कामांमध्ये गर्क आहोत. त्यामुळे चांगली गोष्ट आहे.
बावनकुळे म्हणतात की किती मतमतांतर झाले, किती मतभेद झाले तरी देखील महायुती अभेद्य आहे.
एकाने फाडायचं, एकाने शिवायचं, एकाने टाके घालायची, हीच कामं या बावनकुळेंसारख्यांना दिलेली आहेत.
नक्कीच ताई, महेश बालदी यांचं पण स्टेटमेंट आहे आणि ते म्हणतायत की जे अनधिकृत मतदार असेल त्यांनी ठोकून मतदार करावं. आमदार रोहित पवार आहे त्यांनी त्यांचा व्हिडिओ सुद्धा समोर आणलेला आहे. कसं पाहता याकडे?
मुळात हेच आम्ही विचारतोय, हा निवडणूक आयोग कानानी भैरा, तोंडानी मुका आणि डोळ्यांनी आंधळा आहे का? आणि कारवाई करायला पांगळा आहे का? किती म्हणजे तुम्ही कोर्टात जा, तिथे हे वेगळं स्पष्टीकरण देणार, स्वतःच्या बाजूनी कसं होईल असं स्पष्टीकरण देणार. आम्ही ज्या संविधानाने जे मत आम्हाला अधिकार दिलाय, लोकशाही बळकट करण्यासाठी जो प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे त्या अधिकारावरच घाला घालतायत. त्यामुळे या गोष्टीकडे देशातल्या नागरिकांनी आता कसं पाहावं असा प्रश्न आहे.
शहाजी बापू पाटील जे माजी आमदार राहिलेले शिवसेनेचे, त्यांच्या कार्यालयात पण एल सी बीचा छापा पडला आणि ते आरोप करतायत थेट भाजपवर की भाजपला पराभव दिसतोय त्यामुळे माझ्यावरती ही कारवाई, आमच्या कार्यालयावर कारवाई केली.
बायकोला एक लुगडं घेऊ शकत नाही अशी माझी अवस्था आहे. अशा माणसावर काय बोलावं?
नक्कीच ताई, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, कशा पद्धतीनं तयारी सुरू झालेली आहे आणि मुंबईमध्ये कशा पद्धतीचं चित्र दिसेल भविष्यात?
आम्ही लोकशाहीच्या मार्गाने निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतोय. ज्या पद्धतीने आपण सोशल मीडिया किंवा तुमच्या मीडियावरनं कशा मशीन हॅक होत आहेत, कशा यादींमध्ये घोळ घातलाय, कसं लोकांना सगळीकडे चक्रावून सोडलंय, या चक्रामध्ये लोक स्थानिक लेवलचे प्रश्न बोलणारच नाहीत, लोक राज्यस्तरावरचे प्रश्न बोलणारच नाहीत, लोक देशस्तरावरचे प्रश्न बोलणार नाही. सगळ्या लोकांमध्ये घोळात घोळ करून लोकांना अडकवून टाकलंय.
शेवटचा प्रश्न आहे, संजय राऊत यांची पुन्हा यांचं पुन्हा कमबॅक झालेलं आहे, आजारी आहेत पण तरी देखील ते प्रसारमाध्यमांशी बोलतायत का, कसं पाहता? आणखी मजबूत झाली शिवसेनाची बाजू?
आम्ही दमदार संजय राऊत पाहिलेले आहेत.
दमदारपणे ह्याच्याही पुढे ते काम करणार आहेत आणि ते अनेक संकटांना सामोरे गेले, तसं हेही संकट सामोरं जाऊन अर्ध तरी पूर्णतः जिंकतीलच याची सगळ्यांना खात्री आहे आणि ते कमबॅक झाले, आनंद आहे आनंद.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतो आपली बाजू या ठिकाणी मांडलेली आहे Kishoritai Pednekar आणि निवडणूक आयोगावर टीकास्त्र सोडलंय. कॅमेरा पर्सन आदिलसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.